नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या ॲग्रो सोल्युशनमध्ये सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 7 फेब्रुवारी 2025 आणि आजच्या आपण आल्याची रेट बघणार आहोत. त्याचबरोबर केरळ जे राज्य आहे तर केरळ राज्यामध्ये ह्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेण्याची काढणी सुरू आहे. बेण्याची काढणी याच्यामुळे सुरू आहे की केरळ राज्यामध्ये काही शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि ते शेतकरी जे आहे तर बेणे ह्यामुळं काढतात की एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये तिथं आले हे मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होतं. कारण की जो मान्सून आहे तो सर्वात पहिले भारतामध्ये केरळ राज्यात मान्सून हा दाखल होत असतो. तिथून पुढे पूर्ण भारतभर मान्सून हा पसरत असतो किंवा पुढून ती केरळच्या पासून नंतर दुसरीकडे वाटचाल करतो, समजा बाहेर इतर राज्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, त्याच पार्श्वभूमीवर केरळ राज्यामध्ये जे आहे तर एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणात 99% आल्याची लागवडी होत असते. तिथं जे आहे ते शेतकरी मित्रांनो, मारण नावाची जे सीड्स आहे आल्याची, जसं आपल्याकडं माहीम आहे तसं त्यांच्याकडं मारण आहे आणि रेगोड आहे आणि एक माहिमा या नावाच्या 3 व्हरायटी असतात. तर हे बीज जे आहे तर हे बीज तिथं जास्त प्रमाणात होतं, कारण की त्याची साईज वगैरे पंजा हा मोठा असतो, साईजला हे जाड असतं आणि फुटवा त्या जातीला एकदम कमी असतो. आणि त्याचबरोबर जे आहे तर त्याला टेम्परेचर हे जास्त टेम्परेचर हे सहन करत नाही ते, जसं आपल्याकडं माहीम जे जास्त टेम्परेचरमध्ये जरा तग धरून धरतं तसं ते जे सीड्स आहे तर ते तग धरत नाही शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर जे आहे तर आजचे आल्याचे बाजारभावही आपण सांगणार आहोत. तर आजचे 7 फेब्रुवारी 2025चे आल्याचे बाजारभाव, तर आज आमच्या तालुक्यामध्ये आमच्या जवळपासचे जे सौदे आहे तर ते 1600 रुपये प्रति क्विंटल या दराने झालेले आहे. सुपर आल्याची सौदे 1600 ते 1700 रुपये प्रति क्विंटल या दराने. त्याचबरोबर जे खराब आणि टोळ आहे तर ते आपल्याकडं आपल्या इथे तर ते वेगळा त्याचा रेट आहे, तर तो 800 रुपये प्रति क्विंटलचा असा रेट आहे. तर सध्याचे बाजार खूप तुटलेला आहे, खूप कमी झाले, त्यामुळे जानेवारीच्या कम्पेअरमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये आले द्यायला बरेचसे शेतकऱ्यांनी थांबवलेले. जे चांगले प्लॉट होते, जबरदस्त प्लॉट होते, ते सध्या शेतकऱ्यांनी प्लॉट होल्ड केलेले. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पाणी कमी पडले, ते बऱ्याचशा अडचणी आहे, तर काही शेतकरी देत आहे, तर जे ॲव्हरेज आले आहे, जे ॲव्हरेज पीक आहे तर असे शेतकरी देत आहे आणि जे सुपर आले आहे तर ते सध्या थांबलेले. शेतकरी मित्रांनो, सध्याचे चालू असलेले जे बाजार आहे वेगवेगळ्या आपण 3-4 दिवसानंतर एक व्हिडिओ बनवत असतो आले बाजारभावाचा, प्रत्येक शेतकऱ्यांना बाजारभावाविषयी पूर्ण कल्पना यावी म्हणून. तर माझं असं म्हणणं आहे, ज्या भागामध्ये सातारा, सांगली, त्यानंतर जे आहे तर वेगवेगळे जिल्हे जिथं आल्याचे बाजार म्हणजे जिथं आले पीक शेतकरी करतात तर तिथं प्रत्येक शेतकऱ्यांनी मला असं वाटतं की बाजारभाव जे चालू आहे तर ते त्यांनी कृपया जे आहे तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करावे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला कळेल की बा वेगवेगळ्या ठिकाणचे काय बाजार सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या ज्या शेतकऱ्यांना आले द्यायचे असेल तर त्यांनी हे देऊ शकतात, कारण की फेब्रुवारी महिन्यामध्ये बाजार प्लस होण्याचे काही चान्सेस नाही आहे. आणखीन 1-2 रुपयांना मार्केट हे तुटेल असं व्यापारी सांगतात. शेतकरी मित्रांनो, आजचा हा बाजारभाव जे आहे 7 फेब्रुवारीचा 1600 ते 1700 रुपये प्रति क्विंटल सुपर आले, त्यानंतर डागे आणि टोळ हे 800 रुपये प्रति क्विंटल अशी सध्या खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करावा. धन्यवाद.